वोक्हार्ट हॉस्पिटल्स मीरा रोड येथे प्रीमियर वेलनेस लॉन्चचा शुभारंभ, प्रतिबंधात्मक आरोग्य सेवेत नवा अध्याय. मीरा रोड येथील वोक्हार्ट हॉस्पिटल्सने रुग्ण केंद्रित आणि आधुनिक प्रतिबंधात्मक आरोग्य सेवेच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण टप्पा गाठत त्यांच्या प्रीमियर वेलनेस लॉन्चचं भव्य उद्घाटन केलं आहे. ही विशेष सेवा नियमित आरोग्य तपासणी आणि निदान प्रक्रियेला एक नवीन अनुभव देणाऱ्या उद्देशानं विकसित करण्यात आली आहे. वोक्हार्ट हॉस्पिटल हे भारतातील आघाडीचे आरोग्य सेवा संस्थांपैकी एक असून त्यांनी आरोग्य सेवा अधिक सुलभ, अचूक आणि अनुभव केंद्रित बनवण्यासाठी सातत्याने नवीन प्रयोग केले आहेत. सध्या वेलनेस लॉन्स हे एक उत्तम उदाहरण ठरत आहे. या लॉन्समध्ये अत्याधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञानाचा वापर करून संपूर्ण शरीर तपासण्यासाठी एक प्रगत आणि आरामदायक सेवा अनुभव उपलब्ध करून देण्यात आली आहे. ही सेवा खास अशा व्यक्ती व कुटुंबासाठी तयार करण्यात आली आहे जे त्यांच्या व्यस्त दिनचर्येत व्यत्यय न आणता आरोग्य तपासणीसाठी वेळ काढू इच्छितात. एन ए बी एल मान्यताप्राप्त प्रयोगशाळा, अनुभवी डॉक्टर आणि प्रशिक्षित तज्ज्ञांची टीम या सेवेचा कणा आहे. ही सेवा वोक्हार्टच्या सर्वांसाठी परवडणारी आणि दर्जेदार आरोग्य सेवा या ध्येयाशी सुसंगत असून मीरा रोड युनिटचे प्रतिबंधात्मक आरोग्य सेवेतील एक नवीन मानदंड स्थापित करत आहे. ही केवळ एक जागा नाही, तर आरोग्याकडे बघण्याची एक सकारात्मक दृष्टी आहे, असे मत वोक्हार्ट हॉस्पिटल्स मीरा रोडचे सेंटर हेड डॉक्टर सुशील कुमार यांनी व्यक्त केले. काय म्हणाले ते, चला पाहूया.
सो नमस्कार, मेरा नाम डॉक्टर सुशील कुमार पांडे है. मैं वोक्हार्ट हॉस्पिटल मीरा रोड का सेंटर हेड हूँ एंड uh, मुझे ये बताते हुए बहुत खुशी हो रही है कि हमने स्टेट ऑफ आर्ट एक न्यू वेलनेस सेंटर अपनी पब्लिक के, अपने क्लाइंटेल के लिए ओपन किया हुआ है, जहाँ पे आप आ सकते हैं कंफर्टेबली, अपने प्रिवेंटिव हेल्थ चेकअप अपना और अपने फैमिली मेम्बर्स का, अपने डियर वंस का करा सकते हैं. ये बहुत कस्टमाइजेबल है, आपके नीड के हिसाब से है. आपको वन टू वन सर्विसेज मिलते हैं, वन टू वन डॉक्टर्स के साथ आप आ, को कंसल्टेशन मिलता है. जो हमारे इन्वेस्टिगेशन है वो बहुत हाई एंड है, आ, बहुत उच्च क्वालिटी के हैं, बहुत टेक्नोलॉजिकल ड्रिवन है. सो so, मैं एज ए सेंटर हेड सबका welcome करना चाहूँगा, media person as well as जो भी कम्युनिटी के लोग हैं, सब आए और इस चीज़ का फ़ायदा उठाए. वोक्हार्ट हॉस्पिटल मीरा रोड है, एक टर्शरी केअर हॉस्पिटल है, एक सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल है. एक तरह से आप बोल सकते हैं कि यहाँ के एरिया में फ्रॉम सूरत सूरत से लेके अंधेरी तक ये एकमात्र आपका कॉरपोरेट हॉस्पिटल है, एक टर्शरी केअर हॉस्पिटल है.
रुग्णांना केवळ रिपोर्ट नव्हे, तर एक सन्मानजनक आणि काळजीवाहू अनुभव मिळवण्यास आम्ही कटिबद्ध आहोत, असे त्यांनी पुढे सांगितलं. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पहाजागृत रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.